1 जुलै 2024पासून न्यायिक क्षेत्रामध्ये तीन नवीन क्रिमिनल कायद्यांमध्ये आमूलाग्र बदल होऊन ते लागू करण्यात आले आहे. या क्रिमिनल लॉमध्ये काय काय बदल झाले आहेत याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. नक्कीच जे आमूलाग्र बदल झाले आहेत त्याची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळेल, म्हणून या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. यामध्ये जे तीन महत्त्वाचे क्रिमिनल लॉ होते, जे की IPC, CrPC आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट, याच्यामध्ये काय बदल झाले आहेत ते पाहूया. IPCच्या नावामध्ये बदल होऊन भारतीय न्याय संहिता, CRPCच्या नावामध्ये बदल होऊन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि एव्हिडन्स ॲक्टच्या नावामध्ये बदल होऊन भारतीय साक्ष्य अधिनियम असे झाले आहेत. यामध्ये IPCच्या ॲक्टमध्ये काय बदल झाले आहेत याची माहिती आपण सविस्तर पाहूया. IPCच्या नावामध्ये बदल होऊन भारतीय न्याय संहिता असे झाले आहे आणि IPCमध्ये एकूण 511 कलमांऐवजी भारतीय न्यायसंहितेमध्ये 358 कलमे आता तरतूद करण्यात आली आहे. संहितेतील एकूण 20 नवीन गुन्ह्यांची भर पडली आहे आणि 33 गुन्ह्यांसाठी कारावासाची शिक्षा ही वाढवण्यात आली आहे. 83 गुन्ह्यांमध्ये दंडांच्या रकमेत वाढ करण्यात आली असून 23 गुन्ह्यांमध्ये किमान शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. 6 गुन्ह्यांमध्ये सामुदायिक सेवेचा दंड लागू करण्यात आला आहे आणि अधिनियमातील 19 कलमे जे आहेत हे रद्द करून त्याला काढून टाकण्यात आले आहे. अशा प्रकारे IPCमध्ये हे आमूलाग्र बदल झाले आहेत. यासोबतच अजून महत्त्वाचे बदल झाले आहेत ते आपण पुढे पाहणार आहे. यानंतर CrPC या कायद्यामध्ये काय बदल झाले आहेत त्याची माहिती पाहूया. CrPC कायद्यामध्ये CrPCच्या नावामध्ये बदल होऊन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असे झाले आहे. CrPCमध्ये सुरुवातीला 484 कलमे होती, त्याच्या जागी आत्ता 531 कलमे असणार आहे. सोबतच संहितेत एकूण 177 तरतुदींमध्ये बदल करण्यात आला आहे. त्यात 9 नवीन विभाग तसेच 39 नवीन उपविभाग जोडण्यात आले आहे. या कायद्यात 44 नवीन तरतुदी आणि स्पष्टीकरणही जोडण्यात आले आहे. 35 विभागांमध्ये टाईमलाईन जोडण्यात आली आहे आणि 35 ठिकाणी ऑडिओ व्हिडिओची तरतूदही जोडण्यात आली आहे. संहितेतील एकूण 14 कलमे जे आहेत हे रद्द करण्यात आली आहे. अशा प्रकारे CrPCमध्ये जे आमूलाग्र बदल झाले आहेत हे आपण याच्यामध्ये बघितलं आहे. यासोबतच इंडियन एव्हिडन्स ॲक्ट याच्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात बदल झाले आहेत ते आपण पाहूया. इंडियन एव्हिडन्स ॲक्टच्या नावामध्ये बदल होऊन भारतीय साक्ष्य अधिनियम असे झाले आहे. सोबतच 167 तरतुदीऐवजी आता 170 तरतुदी असणार आहे.
या कायद्यात 24 तरतुदीमध्ये बदल झाले आहेत. 2 तरतुदी नवीन आणि 6 उपतरतुदी नव्याने जोडण्यात आल्या आहेत आणि या कायद्यातील 6 तरतुदी रद्द करण्यात आल्या आहेत. आता आपण IPC म्हणजेच भारतीय न्यायसंहितेमध्ये काय महत्त्वाचे बदल झाले आहेत याची सविस्तर माहिती पाहूया. भारतीय न्यायसंहिताने लैंगिक गुन्ह्याचा सामना करण्यासाठी महिला आणि मुलांविरुद्धचे गुन्हे नावाचा एक नवीन अध्याय सुरू केला आहे आणि संहिता 18 वर्षाखालील महिलांवरील बलात्कारांशी संबंधित तरतुदीमध्ये बदलही सुचवत आहेत. हा बदल अतिशय महत्त्वाचा मानला जाणार असून महिलांवरील होणाऱ्या अत्याचारांसाठी आणि बालकांवरील होणाऱ्या अत्याचारांसाठी तरतुदीनुसार आमूलाग्र बदल होणार आहेत आणि याचे परिणामही दिसतील असंही कायदा बनवताना याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. यासोबतच IPCमध्ये अजून झालेले बदल पाहताना अल्पवयीन महिलेवर झालेल्या सामूहिक बलात्कारासंबंधित तरतूद लैंगिक गुन्ह्यापासून मुलांचे संरक्षण म्हणजेच पोक्सो कायद्याशी सुसंगत होण्यासाठी आणि 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींच्या बाबतीत जन्मठेप आणि मृत्यूदंडांची तरतूद करण्यात आली आहे. हा बदलसुद्धा महिलांसंदर्भात आणि बालकांसंदर्भात महत्त्वाचा ठरणार आहे असे कायदा तज्ज्ञांनी सांगितले आहे. हा व्हिडिओ कोर्टामध्ये प्रॅक्टिस करणाऱ्या किंवा कायद्यांचा अभ्यास करणाऱ्या प्रत्येकांसाठी महत्त्वाचा आहे, म्हणून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच आपण नवीन नवीन लीगल महत्त्वाची माहिती आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. आता पाहूया IPCमध्ये अजून कोणत्या कोणत्या तरतुदीमध्ये बदल झाले आहेत. यामध्ये सामूहिक बलात्काराच्या सर्व प्रकारामध्ये 20 वर्ष तुरुंगवास किंवा जन्मठेपेची तरतूद करण्यात आली आहे. संहितेमध्ये 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या महिलेवर सामूहिक बलात्काराच्या नवीन गुन्ह्याची श्रेणीसुद्धा याच्यात समावेश करण्यात आली आहे. संहिता लबाडीने लैंगिक संभोगात गुंतलेल्या किंवा लग्न करण्याचा खरा हेतू नसताना लग्न करण्याचे वचन देणाऱ्या व्यक्तींना लक्षित दंड प्रदान करते. ही तरतूदसुद्धा या IPC कायद्यामध्ये झालेली बदलामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जात आहे. यासोबतच भारतीय न्यायसंहितेमध्ये झालेले बदल पाहताना आपल्याला भारतीय न्यायसंहितेत प्रथमच दहशतवादाची व्याख्या केल्याचे दिसून येते आणि दहशतवाद किंवा देशद्रोह हा दंडनीय गुन्हा याच्यामध्ये करण्यात आलेला आहे.
यासोबतच भारतीय न्याय संहिता म्हणजेच बदललेल्या IPCमध्ये कलम 113(1) नुसार स्पष्टपणे जो कोणी एखादा व्यक्ती भारतीय एकता, अखंडता, सार्वभौमत्व, सुरक्षा किंवा आर्थिक सुरक्षा यांना धोक्यात आणण्याच्या हेतूने किंवा दहशत निर्माण करण्याच्या हेतूने भारतामध्ये कुठेही किंवा भारतातल्या कोणत्याही एका प्रदेशात सार्वजनिक ठिकाणी किंवा ज्या भागामध्ये जनतेचा वास्तव्य आहे अशा भागांनी बॉम्ब, डायनामाइट, स्फोटक पदार्थ किंवा विषाणू, वायू, अण्वस्त्र वापरून एखाद्या व्यक्तीचा किंवा व्यक्तिसमूहाचा मालमत्तेचा नुकसान करण्याचा प्रयत्न करत असेल तर या कृतीला दहशतवादी कृत्य ठरवल्या जाईल असे याच्यामध्ये नमूद केले आहे आणि यासाठी शिक्षा म्हणून फाशीची शिक्षा किंवा जन्मठेपेची शिक्षा होणार अशी तरतूद या संहितेत केलेली आहे. यासोबतच भारतीय न्यायसंहितेमध्ये दहशतवादी गुन्ह्यांची एक श्रेणी देखील सादर केली आहे आणि सार्वजनिक सुविधा किंवा खाजगी मालमत्तेची नासधूस करणे हा गुन्हा असल्याचं यामध्ये नमूद केले आहे. गंभीर पायाभूत सुविधांचे नुकसान किंवा नाश झाल्यामुळे व्यापक नुकसान करणारे कृत्य देखील या कलमाअंतर्गत समाविष्ट करण्यात आले आहे. भारतीय न्यायसंहितेमध्ये गुन्हेगारीशी संबंधित नवीन गुन्हेगारी कलम संहितेत जोडण्यात आले आहे आणि भारतीय न्याय संहिता कलम 111मध्ये प्रथमच संघटित गुन्हेगारीची व्याख्या करण्यात आली आहे. सिंडिकेटने केलेले बेकायदेशीर कृत्य या संहितेमध्ये दंडनीय ठरवण्यात आलेले आहेत. यासोबतच IPC म्हणजेच भारतीय न्यायसंहितेमध्ये जे बदल झालेले आहेत त्याचे परिणाम पुढील काळात दिसतील असेही कायदा तज्ज्ञांनी याच्यामध्ये म्हटलेले आहेत. यासोबतच भारतीय न्यायसंहितेमध्ये नवीन तरतुदीमध्ये सशस्त्र बंडखोरी, विध्वंसक कारवाया, फुटीरतावादी कारवाया किंवा भारताच्या सार्वभौमत्वाला किंवा एकता अखंडतेला धोका निर्माण करणारी कोणतीही कृती यांच्यामध्ये समावेश करण्यात आली आहे. लहान संघटित गुन्ह्याचे देखील गुन्हेगारीकरण केले आहे, ज्यासाठी 7 वर्षाच्या कारावासाची सुद्धा शिक्षा या भारतीय न्याय संहिता याच्यामध्ये नमूद केलेली आहेत. यामुळं सशस्त्र बंडखोरी, विध्वंसक कारवाया आणि फुटीरतावादी कारवाया यांच्यावर लगाम लागतील आणि भारताच्या सार्वभौमत्व आणि एकता अखंडता ही कायम राहील अशी आशा कायदेतज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. यासोबतच संघटित गुन्ह्यात एखाद्या व्यक्तीची हत्या झाल्यास आरोपीला फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते असे हा कायदा सांगतो. 10 लाख रुपयापेक्षा कमी नसावा यासाठी दंडही आकारला जाईल आणि संघटित गुन्हेगारीला मदत करणाऱ्यांना शिक्षेची तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. सोबतच भारतीय न्यायसंहिता ही अधिक सक्षम बनवण्याचा प्रयत्न केल्याचे या अंतर्गत अनेक कायदेतज्ज्ञांनी आणि अनेक मोठ्या नेत्यांनी याच्यामध्ये नमूद केलेले आहेत. यासोबतच भारतीय न्यायसंहितेमध्ये मॉब लिंचिंगवर वंश, जात आणि समुदायाच्या आधारावर केलेल्या हत्येशी संबंधित गुन्ह्यांची नवीन तरतूद समाविष्ट केली आहे, ज्यासाठी जन्मठेप किंवा मृत्यूदंडाची तरतूद सुद्धा या अंतर्गत केली जाऊ शकते. यासोबतच स्नॅचिंगशी संबंधित नवीन तरतूद, जवळ अपंगत्व किंवा कायमचे अपंगत्व निर्माण करणाऱ्या गंभीर दुखापतीसाठी आता अधिक कठोर दंड केला जाईल असेही भारतीय न्यायसंहितेमध्ये सांगितले आहे. यासोबतच 0 FIR दाखल करण्याची प्रथा संस्थात्मक झाली आहे आणि फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट म्हणजेच FIR कुठेही दाखल केला जाऊ शकतो, मग तो गुन्हा कुठल्याही भागामध्ये असो, याच्यात बंधन नाही. या कायद्यामध्ये बळींचा माहितीचा अधिकार सुनिश्चित केला आहे. FIRची प्रत मोफत मिळण्याचा अधिकार पीडितेला आहे. तसेच पीडितेला 90 दिवसाच्या आत तपासणीतील प्रगतीची माहिती देण्याची तरतूदही या भारतीय न्याय संहितेमध्ये नमूद करण्यात आलेली आहे. यासोबत भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या 35 विभागांमध्ये टाईमलाईन जोडण्यात आली आहे, ज्यामुळे न्याय जलद वितरण शक्य होईल. या विधेयकात फौजदारी कारवाई, अटक, तपास, आरोपपत्र आणि दंडाधिकाऱ्यांसमोर कारवाई, संज्ञापन, आरोप, प्ली बार्गेनिंग, यासोबतच सरकारी वकिलांची नियुक्ती, खटला, जामीन, निकाल, शिक्षा आणि दया याचिका यासाठी कालमर्यादा निर्धारित केलेली आहे. यासोबतच IPCच्या कोणत्या कलमांमध्ये महत्त्वाचे बदल झाले आहेत ते पाहूया. आधी देशद्रोहासाठी IPCमध्ये कलम 124 होते, जे की आता बदलून भारतीय न्यायसंहितेमध्ये कलम 152मध्ये झाला आहे. त्यानंतर गैरकानूनी सभा यासाठी 144 कलम होते, ते आता 189 झाले आहे. यानंतर हत्या यासाठी IPCमध्ये कलम 302 होतं, जे आता भारतीय न्यायसंहितेमध्ये 101 झाले आहे. त्यानंतर हत्या करण्याचा प्रयत्न किंवा खून करण्याचा प्रयत्न याच्यासाठी IPCमध्ये 307 हे कलम होते, जे की आता 109मध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. यासोबतच दुष्कर्म यासाठी IPCमध्ये कलम 376 होतं, जे की आता 63 केले आहे. यानंतर मानहानीसाठी IPCमध्ये कलम होतं 199, ते आता भारतीय न्यायसंहितेमध्ये 356मध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. आणि एखाद्याला फसवणे, फसवणूक करणे याच्यासाठी IPCमध्ये कलम होतं 420, जे की आता भारतीय न्यायसंहितेमध्ये 316 या कलमांमध्ये या गुन्ह्यासाठी प्रावधान करण्यात आले आहे. अशा प्रकारे जे क्रिमिनल ॲक्ट आहेत IPC, CrPC आणि आपलं इंडियन Evidence Act हे बदलून 1 जुलै 2024पासून भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम असे जे बदल झाले आहेत हे अतिशय महत्त्वाचे आणि परिणामकारक ठरणार आहे असे कायदेतज्ञांनी सांगितले आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला अतिशय महत्त्वाचा वाटला असेल. ही माहिती सगळ्या ॲस्पिरंटसाठी किंवा कायद्याचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि आपल्या न्यायालयामध्ये जे प्रॅक्टिस करणारे जे वकील आहेत किंवा ॲडव्होकेट आहेत, जे नवीन ज्युनियर आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तरच तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. जर तुम्हाला अजून लीगल माहिती जर पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या Legal One या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू शकता, म्हणजेच महत्त्वाची आणि लीगल माहिती तुमच्यापर्यंत येत राहील.